उन्हाळ्यात जसे पाणी टंचाईमुळे टँकर लॉबीचा फायदा होतो, तसेच पावसाळ्यात रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे रस्ता दुरुस्तीचा कंत्राटदारांचा लाभ होतो. ही बाब सिन्नर शहरातील काही भागात सुरू असलेल्या डांबरी रस्ता दुरुस्ती कामात दिसून येत आहे. नेहमी खड्डे बुजवण्यासाठी केला जाणारा खर्च हा वाया जात आहे. सोबत सुरू असलेल्या कामामुळे वाहतूकदार व पादचारी यांना होणारा त्रास हा वेगळाच. सिन्नर शहरातून जाणाऱ्या जुन्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाचे दुरुस्तीचे काम काही महिन्यांपूर्वी पूर्ण झाले. मात्र या रस्त्यांवर संगमनेर नाका ते बस स्थानक दरम्यान पडलेले खड्डे बुजवण्यासाठी ठेकेदारांकडून डांबर फवारण्यात आले होते. बुधवारी कडकडीत उन्हामुळे हे डांबर वितळून रस्ता निसरडा झाला व अनेक दुचाकीस्वार घसरून पडल्याच्या घटना घडल्या. सिन्नर शहरातून जाणाऱ्या या मार्गाच्या दुरुस्तीसाठी खासदार हेमंत गोडसे यांनी केंद्रीय रस्ते निधीतून सुमारे 13 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. 8.5 किलोमीटर लांबीच्या या रस्त्याचे काम पूर्ण झाले असले तरी कामाची गुणवत्ता खराब असल्याचे नागरिकांच्या तक्रारीतून वारंवार सांगण्यात आले. मात्र या दुरुस्ती कामाची देखरेख करणाऱ्या यंत्रणेकडून त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. महिनाभरापासून संपूर्ण तालुक्यात पावसाने दडी मारली आहे. असे असताना पावसात काम केल्यामुळे काही ठिकाणी कामाची गुणवत्ता ढासळली असेल अशी पाठराखण अधिकाऱ्यांकडून करण्यात आली. बस स्थानक ते संगमनेर नाका या दरम्यान दुरुस्ती कामानंतर देखील रस्त्यावर काही प्रमाणात खड्डे पडले व ते खड्डे बुजवण्यासाठी व गेल्या कामाची गुणवत्ता झाकण्यासाठी ठेकेदाराने डांबर फवारून रस्ता अधिक गुळगुळीत करण्याचा प्रयत्न केला. मात्र ठेकेदाराची ही बनवेगिरी आणि धूळफेक बुधवारी पडलेल्या रखरखीत उन्हामुळे चव्हाट्यावर आली. उन्हामुळे डांबर वितळून अक्षरशः चिखल तयार झाला. सिन्नर शहरातील असंख्य रस्ते हे सिमेंटीकरण केले गेले असले तरी काही ठिकाणी या रस्त्यांची अवस्था पाहून आता त्याची दुरुस्ती डांबरीकरणाने होत आहे. तर बऱ्याच ठिकाणच्या डांबरीकरणाच्या रस्त्यांची अवस्था पाहून पुन्हा एकदा त्याची दुरुस्ती डांबरीकरणाने होत आहे. सिन्नर शहरातील मारुती मंदिर परिसरातील रहदारी पाहता रस्त्याची एक एक बाजू दुरुस्ती होणे अपेक्षित आहे. मात्र येथील कंत्राटदाराने संपूर्ण रस्ताच दुरुस्तीसाठी घेतल्याने रहदारी व पादचाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल सुरू झाले. रस्ता ओलांडताना अनेक जण या डांबरी रस्त्याला चिटकून पडले. इतके कमी होते की काय, संबंधित कंत्राटदाराने संगमनेर नाका ते वाजे पेट्रोल पंपापर्यंत रस्ता दुरुस्तीच्या नावाखाली रस्त्यावर केवळ डांबराचा सडा मारून सोडून दिले. त्यामुळे दुचाकीस्वारांना या रस्त्यावरून मार्गक्रमण करणे म्हणजे एक प्रकारची कसरत सुरू झाली आहे. रस्ता दुरुस्तीला विरोध नसावाच, मात्र रस्ता दुरुस्ती करताना नियोजन होणेही गरजेचे आहे. डांबर टाकून झाल्यानंतर निदान कच्चा मारा देणे अपेक्षित असताना येथील रस्ता दुरुस्तीमध्ये तसे काही आढळून आले नाही, हे मात्र विशेष. तरी संबंधित कंत्राटदाराने रस्ता दुरुस्तीच्या नावाखाली प्रशासनाच्या डोळ्यात धूळफेक न करता नियमात रस्ता दुरुस्ती करावा अशी सिन्नरकरांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. SCN न्यूजसाठी यश धनगरसह ऋषिकेश घोलप.